आता बरं आहे का तुला?
बोट
काय होतंय?
उरल्यात.
बोटांना म्हणा उलू नका.
मग.
आता वयामानानुसार थोडंफार होणारच आजी. दूध चपाती आवडते का?
मग आता आणलंय तर काय फेकून देऊ का?
हा. तुला कोण जीव लावतो सगळ्यात जास्त?
तू.
मीच लावतो का? आणि खवळतो कोण?
अनिल कोकाटे.
पप्पाचं प्रेम आहे आजी तुझ्यावर.
कशाचं प्रेम आहे?
मग?
बोलायचं प्रेम आहे.
अगं पप्पांना वाटतं तू अशी पटक्यास उठून येऊ नाही, तडक्यानं उठावं नाही, पटक्यास यावा नाही. वय झालंय का नाही आता? पडली, घसरली, बाकीच्या गोष्टी झाल्या, काळजी कोणाला करावं लागल?
कोण नाही करीत काळजी, मला माहिती. 2 दिवस झालं पण बाहेर जाते, एक शब्द बोलत नाही.
काय बोलाय पाहिजे त्यांनी तुला? काय बोलाय पाहिजे सांग की मला. मी विचारतो का नाही तुझं बरं आहे का नाही, काय चाललंय काय नाही, तब्येत कशी, विचारतो का नाही? मग आता कुठं तुझी चक्कर यायची कमी झाली, आता कुठं तुला जेवण जरा व्यवस्थित जायला लागलं. मी आहे ना, बाकी कशाला कोणी विचारायला पाहिजे तुला? बाप्पूंनी मला सांगितलंय लक्ष द्यायला तुझ्यावर.
त्यांनी विचारायला पाहिजे.
काय विचारायला पाहिजे?
त्याचं चुकतंय तर काय नाही सांग सांग.
त्यांनी काय विचारायला पाहिजे तू सांग.
मला सांगायचं नाही आता.
मग पण मला सांग ना, बाप्पूंनी का तुला असं विचारलं का, बरं वाटतंय का, दुखतंय का?
ते काय त्यांचं काय खरं आहे? मग ह्याचं नाही विचारायचं काम होतं का नव्हतं? 2 दिवस झालं जातो येतोय, मग असं नाही मग बरं आहे का म्हणून असा शब्द नाही.
नाही बोलले तुला अजून?
हम्म.
थांब, त्यांचा आज कानच पकडतो मी.
ए, नको बाबा.
नाही, कानच पकडतो का नाही माझ्या आजीला काही त्यांनी विचारलं? विचारतो ना त्यांना, जा विचारा नको त्यांना. तुला विचारायला पाहिजे का नाही त्यांनी?
नाही बोललीच नाही काय पण.
पण विचारायला पाहिजे का नाही? तुझी इच्छा आहे का नाही विचारावं?
शेती याला भारी तेवढा.
पण विचारलं नाही.
हम्म.
जेवणा मी त्यांनी विचारलं का?
कुणीच नाही विचारलं.
लाला त्यांनी? मग तुला वाटत नाही का बाबा मी पोरींना फोन करावा, बोलावा, काय चाललंय काय नाही?
मी नाही फोन केला मरू दे.
का?
काय व्हायचं असेल ती होईल नशिबात.
आशू दादाला फोन केलता का नाही तू? आशू दादासोबत बोलली का नाही?
सकाळी बोलली की.
काय म्हणला?
काहीच नाही म्हणलं.
बरं आहे ना त्याचं? तू विचारलं का नाही त्याला बरं आहे का नाही तुझं, जेवतो का नाही?
ते म्हणला गाडी माझी पंक्चर होती.
हम्म.
मग मी रात रात जागतोय.
अरे देवा, काढली पंक्चर त्यांनी परवा दिवशीच, आता नीट आहे गाडी.
हाय होय.
आता झोपला रूमवर जाऊन तो.
ती चपाती संपवून दूध पिऊन घे.
अय्यो, आता लय होईल.
मग चपाती बघ तुला जाईन का तेवढं दूध संपवून घे, घे पिऊन पाटक्यास. मग ती गुडघे रोज त्यांना नाही तर पाणी नको ना पिऊ आता, दूध पी की.
नाही रे.
पाणी कशाला पिती? तेवढं दूध पिऊन घे दोन घोटात घे. बापूच्या नावानी, आशुदादाच्या नावानी, ओमकारच्या बाल्याच्या नावानी.
अय्यो.
कशी म्हणायची लहानपणी मला, ए बघुल्या तोंडाच्या म्हणायची का नाही? आता ही बघुलच जीव लावते तुला.
मग काय, आता कसं दूध संपायचं ही?
संपत आहे.
कसं?
असं हळूच प्यायचं, सांडू नको देऊ फक्त अंगावर. दोन्ही हाताने धर अंगा असं. आज तुला 50-50 वर्ष जगायचंय.
नाही जागायचे बाबा लवकर, खरंच नाही जागायचे.
का?
बाबाचं सुखच नाही अजिबात.
कटाळ येऊ एवढ्या लवकर?
मग.
तू तू काय, मीच कटाळलं तर तू का नाही कटाळणार? पण तुला जीव लावतात का नाही?
कशात जीव लावते, बोलत घाण घाण.
मग आता त्यांनी मलाच पाठवलं, म्हणले माझ्या आईला बघ जेवाय बिवाय चार, बिचारी उपाशी असेल. जीव नसता त्यांनी मला पाठवलं असतं का? सांग बरं. त्यांचा जीव आहे म्हणूनच पाठवलं का नाही? मम्मी म्हणली मी तर काय माझ्यासोबत माझ्या हाताने काय खाते का नाही माहीत नाही, माझ्यावर रागावली रुसली असेल, तेवढं तू तरी जा जेवण चारून ये.
असं होय, तुला हाणायला म्हणावं जोर येईन म्हणजे
अगं तिला टेन्शन येतं. मला सांग, मला सांग, तिला वाटतं का?
चिया ओतून दिला अन चिया नाही असं सांडला म्हणून खूप आदळून दिला.
सांडला चुकून, ते ऐकून पडला, तिला वाईट वाटतं.
नाही, सांडला नाही, तिने हाणून घेतलंय.
हा ना?
माझ्या मोर तोंड.
हा थांब, मी तिला खवाळतोच. यायला माझ्या आजीला सगळे त्रास देतात. एक तर तिच्यासारखी बाई होईल का कुठं? एवढं घर राक्षण करते, वाखारी लक्ष ठेवती, गिरायक आल्यावर सांगते, अजून काय पाहिजे ह्या वयात? तुझ्यासारखं बाई भेटेल का कोणी? सांग बरं. सावकाश.
एवढी नका आता.
नको राहू दे. ती वांग्याची भाजी ठेवत्यात आणि तो तुझा ही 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 कर, बांग भाजी ठेवत्यात. हात धु चांगला, दोन्ही हात धु. परत तो डोळ्याला आणि हाताला चोळते अंग असं.